नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, माझ्या पुस्तकांची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता मी विषयाकडे वळतो. निवडणुकीच्या 5 फेऱ्या, लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या 5 फेऱ्या संपलेल्या आहेत आणि पुढच्या 1-2 दिवसामध्ये 6व्या फेरीचं मतदान होईल. आठवड्याभरानंतर शेवटच्या 7व्या फेरीचं मतदान होईल. त्या संध्याकाळी एक्झिट पोल येतील आणि नंतर 3 दिवसांनी प्रत्यक्ष मतमोजणी होईल आणि सगळा धुरळा खाली बसेल, कारण निकाल स्पष्ट झालेले असतील. पण मला या निवडणुकीच्या प्रचारामध्ये शिवसेनेची आलेली काय चाललं ही जाहिरात मतदानापूर्वीची मुंबईतल्या आणि बाकीच्या 2 फेऱ्यातलं मतदान होणं बाकी असताना साधारण 3 फेऱ्या उलटल्यानंतर काँग्रेस पक्षाची आलेली जाहिरात याचं मुद्दाम वेगळं विश्लेषण करावंसं वाटलं. अगदी सुरुवातीला मला वाटते पहिली फेरी मतदानाची होण्याच्या आसपास काँग्रेसची एक जाहिरात आली, साधी सरळ हाताचा पंजा दाखवलेला आणि हात बदलेगा हालात, एवढीच जाहिरात होती. पण हळूहळू निवडणूक पुढे सरकली. मला वाटतं दुसऱ्या फेरीचं मतदान होत असताना किंवा ते झाल्यावर आणखीन एक जाहिरात काँग्रेसची आली आणि ते बघितल्यानंतर ही नुसती जाहिरात नाही, राहुल गांधी वारंवार परदेशी का जातात त्याचं रहस्य मला उलगडलं की आपण जर राजकारणामध्ये संपूर्ण अपयशी ठरलो तर काय करायचं, ही समस्या हळूहळू राहुल गांधींना भेडसावायला लागलेली आहे आणि त्यातून भविष्यातला आपला व्यवसाय राहुल गांधींनी निश्चित केलेला असावा आणि तो व्यवसाय अमेरिकेत जाऊन हॉलिवूडच्या चित्रपट क्षेत्रामध्ये प्रवेश करायचा आणि एकापेक्षा एक अनाकलनीय अद्भुत कथानकावर आधारित चित्रपट काढावेत असं बहुतेक राहुल गांधी यांनी ठरवलेलं असावं. आणि ते ठरवल्यानंतर हॉलिवूडच्या धर्तीवर काँग्रेसच्या निवडणूक प्रचाराच्या जाहिराती बनवणं राहुल गांधींच्या डोक्यात आलेलं असावं आणि त्यातूनच ही हात बदलेगा हालात ह्या जाहिरातींची मालिका तयार झालेली असावी.
आणि याचं कारण मी सांगतो की हॉलिवूडमध्ये साधारण 30-35 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी असेल, बॅक टू फ्युचर, भविष्याकडे परत, मराठी भाषांतर भविष्याकडे परत म्हणजे बॅक टू फ्युचर नावाचा एक इंग्रजी चित्रपट हॉलिवूडने निर्माण केला होता. आणि बॅक टू फ्युचर याचा अर्थ असा की एक 1985 मधला तरुण, 1985च्या अमेरिकेतला एक तरुण कालयंत्रामध्ये बसतो आणि थेट 1955मध्ये जाऊन पोहोचतो. त्याचे आई-वडील 30 वर्ष मागे गेल्यानंतर अत्यंत तरुण वयात असतात, एकमेकांच्या प्रेमात असतात वगैरे वगैरे. अशा कालखंडात हा त्यांचा भविष्यात जन्माला येणारा मुलगा हा त्यांच्या आयुष्यात काही गडबडी करतो, घोटाळे करतो किंवा आणखीन काय त्यांना जुळवून एकत्र आणतो वगैरे वगैरे वगैरे, असं कथानक आहे. ते कथानक म्हणजे बॅक टू फ्युचर. म्हणजे हा मुलगा आपल्या आईवडिलांच्या तारुण्याच्या कालखंडात जातो, तिथे काही घटना घडवतो आणि परत भविष्यात म्हणजे 1985मध्ये येतो. त्याला बॅक टू फ्युचर म्हणतात. भविष्यकाळात मागे जाता येत नाही आणि भविष्यकाळात पुढे जाता येत नाही आणि भूतकाळात मागे जाता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण राहुल गांधींना कोण काय सांगणार? राहुल गांधी हे सर्वज्ञानी, सर्वव्यापी आणि ज्यांना सर्व काही शक्य आहे असे तपस्वी आहेत. त्यामुळे त्यांना जगातली कुठली अशक्य गोष्ट, अनाकलनीय गोष्ट शक्य वाटली तर नवल नाही. तर हा मुलगा जो त्या कथानकातला आहे, बॅक टू फ्युचरमधला, हा 1985मधला आहे आणि त्याची एका जवळ राहणाऱ्या, वास्तव्य करणाऱ्या एका शास्त्रज्ञाची, वैज्ञानिकाशी दोस्ती असते आणि तो त्या वैज्ञानिक जो आहे तो कालयंत्र तयार करत असतो, ज्यामुळे भविष्यात जाता येतं, भूतकाळात जाता येतं, अशी एक गाडी त्यांनी बनवलेली आहे आणि त्या गाडीमध्ये वर्षांचं कॅलेंडर आहे. तो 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 प्रयोग करत असतो तेव्हा हा मुलगा गाडीत बसलेला आहे आणि 1955 हा आकडा त्याच्यात लावलेला आहे आणि त्याची जी गाडी सुसाट सुटते ती डायरेक्टली 30 वर्ष मागे 1985मध्ये, 1955मध्ये जाते.
आणि मग तिथे सगळं काय काय होतं, तिथून तो मुलगा परत त्याला त्या काळातला शास्त्रज्ञ पण भेटतो आणि त्या शास्त्रज्ञाचा विश्वास बसत नाही की 30 वर्षानंतर आपण कालयंत्राचा प्रयोग यशस्वी केला आहे आणि हा मुलगा परत आलेला आहे. मग ते सगळं करून तो शास्त्रज्ञ त्याला परत 1985मध्ये पाठवतो. हे सगळं गुंतागुंतीचं वाटेल, पण समजून घ्या मित्रांनो, भविष्यात काय घडेल हे त्या शास्त्रज्ञालाही माहिती नसतं, पण त्याच्या कालखंडात पोचलेल्या मुलाला माहिती असतं, त्या तरुण मुलाला. तो पात्र म्हणजे राहुल गांधी आहेत. कारण आत्ताच्या निवडणुकीमध्ये मी एक जाहिरात बघितली, निवडणुकीची एक नाही दोन तीन जाहिराती बघितल्या. एक महिला पाऊस कोसळतोय आणि त्या पावसामध्ये सायकलवरून एक कुठला तरी खोका घेऊन येते आणि ती खोका घेऊन येत असताना दुसरी एक पावसात भिजणारी तरुण मुलगी तिला म्हणते, दीदी तुमको बख्शीश लगा है, लॉटरी लगी है, पैसा मिला है, क्या हुआ है? आणि ती पावसात भिजणारी महिला हसत चेहऱ्याने फक्त मान हलवत नाही नाही म्हणत असते. अखेरीस ती तरुण मुलगी तिला विचारते, काँग्रेसने 1 लाख रुपया देना सुरू किया? मग ती मान उभी हलवत ती महिला म्हणते हो. जाहिरात तिथे संपते आणि पडद्यावर तुम्हाला दिसते जून 2024. ही जाहिरात मे 2024मध्ये दाखवली जात होती आणि त्यात सांगितलं जात होतं की 2024च्या जून महिन्यामध्ये लोकांना पैसे देणं सुरू झालेलं आहे, देशात काँग्रेसचं सरकार आलेलं आहे. म्हणजे साक्षात भविष्य त्या जाहिरातीतून दाखवलं जात होतं. एक महिन्यानंतर 2024मध्ये जून महिन्यामध्ये, पुढल्या महिन्यामध्ये देशातल्या सामान्य जनतेला काँग्रेस सरकार आलंय आणि ते 1-1 लाख रुपये डायरेक्ट खटाखट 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 खात्यात टाकायला लागलेलं आहे आणि त्यामुळे चेहरे लोकांचे कसे फुललेले आहेत. काय मजेशीर प्रसंग आहे मित्रांनो. बॅक टू फ्युचर या जाहिरातीत दिसणारी महिला, त्या जाहिरातीत ती उत्सुकतेने एक्साइट झालेली अशी ती तरुण मुलगी, हे सगळे जून 24 मधले आहेत. ते एक महिना आधी आपल्याला टीव्हीवर दिसायला लागले होते. भारतातल्या मतदाराला राहुल गांधींनी बॅक टू फ्युचर या सिनेमात आणून टाकलं.
कदाचित हे ऐकणाऱ्यापैकी अनेकांनी बॅक टू फ्युचर हा हॉलिवूडचा सिनेमा बघितलेला असेल. त्यामधले घटना ज्या आहेत त्या घटनांची तुम्ही या 2018च्या लोकसभा निवडणुकीतील काँग्रेसच्या प्रचाराची आणि जाहिरातीची तुलना केली तर तुम्हाला कळेल ही जाहिरात जशीच्या तशी बॅक टू फ्युचर या चित्रपटातल्या कथानकावरून विचारली. मला आठवतं की तो जो तरुण मुलगा आहे जो 85मधला आहे तो 30 वर्ष मागे भूतकाळात येतो आणि त्याची आई आणि त्याचा बाप होणारे, त्यांचं लग्न पण झालेलं नाही, पण ते दोघे एकमेकाकडे आकर्षित वगैरे झालेले आहेत. अशा वेळेला त्या कालखंडातली त्याची आईच आपल्या भविष्यातल्या मुलाच्या प्रेमात पडते आणि त्याची तारांबळ उडते, आता करू काय, ही तर माझी आई आहे. मग तो पाळण्यातल्या एका मुलाला बघून म्हणतो, अरे हा तर माझा अंकल असणार, हा तर माझा मामा असणार. मला वाटते राहुल गांधींना या चित्रपटाची भुरळ पडलेली आहे. मग त्याच्या भूतकाळातल्या आईचा बाप विचारतो, अच्छा तू भविष्यातून आलेला आहेस, 1985 मधून आलायस, मग त्यावेळेला अमेरिकेचा अध्यक्ष कोण आहे? तर तो मुलगा सांगतो, 1985मध्ये आमचा अमेरिकेचा अध्यक्ष हा रोनाल्ड रिगन आहे, that cowboy असा तो म्हातारा, ह्याचा आजोबा म्हणतो that cowboy. राहुल गांधींची काँग्रेस जी आहे त्या काँग्रेसची 2024च्या निवडणुकीतली जाहिरात बघितली आणि मला वाटलं की मी बॅक टू फ्युचर नावाचा सिनेमा परत एकदा बघतोय, भारतीय वातावरणात बघतोय की 2024च्या जून महिन्यात, जुलै महिन्यात, ऑगस्ट महिन्यात, डिसेंबर महिन्यात काय घडणार आहे त्याचा सगळाच्या सगळा आराखडा आणि चित्रण राहुल गांधी आणि काँग्रेस यांच्याकडे तयार पडलेलं आहे. Back to future. मुळात राहुल गांधीच 2034ला पंतप्रधान होणार आहेत आणखी 10 वर्षांनी, आणि त्यांनी तेव्हा काय काय केलंय याचं चित्रणसुद्धा राहुल गांधींकडे तयार आहे. आणि असे राहुल गांधी 2034मधून 2024च्या लोकसभा निवडणुकीत अवतीर्ण झालेले आहेत. त्यामुळे 2034मध्ये, 2029मध्ये, 2032मध्ये, 2037मध्ये <clears throat> राहुल गांधी आणि काँग्रेस पक्ष या देशाचं काय काय कल्याण करणार आहेत.
त्याची सगळी ब्लूप्रिंट त्यांनी त्या जाहिरातीत दाखवायला हरकत नव्हती. लोकांचं निदान मनोरंजन झालं असतं. वेब सिरीज करायला हरकत नव्हती की 2027मध्ये अमुक असेल, 2025मध्ये अमुक असेल, 2028मध्ये अमुक असेल, बंगालमध्ये हे असेल, गुजरातमध्ये ते असेल, काश्मीरमध्ये अमुक असेल, तमिळनाडूमध्ये तमुक असेल. करायला हरकत होती का मित्रांनो? करायची ना. तुम्ही जर जून 2024मध्ये लोकांना खटाखट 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 1 लाख रुपये वाटायला सुरुवात केली, यावर जाहिरातीतल्या त्या मुलीचा, महिलेचा विश्वास असेल तर मग 2034मध्ये काय होणार आहे ते सुद्धा सांगायला हरकत नव्हती. म्हणजे आज ज्यांचं वय 7, 8, 9 वर्ष आहे अशी मुलं भविष्यात तुम्हाला आत्तापासून मतं द्यायला लागतील की 2034मध्ये आम्हाला राहुल गांधी पंतप्रधान व्हायला पाहिजेत. म्हणून आज 9-10 वर्षाची असलेली मुलं पुढच्या 10 वर्षानंतर जे मतदान करणार आहेत ते आजच मतदानाच्या रांगेत पण जाऊन उभे राहिले असते. 2024च्या जूनमध्ये खटाखट 1 लाख रुपये मिळाले म्हणून जी महिला खुश होते आणि ती मुलगी पावसात भिजतसुद्धा आनंदोत्सव सुरू करते आणि मग ती काँग्रेसला मत द्यायला जाते, कारण हात बदलेगा हालात. तर मग 10 वर्षानंतर काय होणार आहे त्यासाठी सुद्धा आत्ताच मुलं मतदान करायला लागतील. 2044मध्ये आज जन्माला न आलेली जी मुलं आहेत ती सुद्धा आत्तापासून राहुल गांधींना किंवा प्रियंका वड्राच्या मुलांसाठी मतं द्यायला सुरुवात करतील. मनातले मांडे खायचे तर ते कोरडे कशाला खायचे, चांगले मस्तपैकी तूप लावून खरपूस भाजून खायचे. की 2044मध्ये राहुल गांधी काय करणार आहेत आणि राहुल गांधींनी जर अमेठी रायबरेलीची निवडणूक लढवली नाही तर प्रियंका वड्राचा रेहान नावाचा मुलगा या देशाचा पंतप्रधान होणार आहे आणि तो काय करणार आहे त्याचीसुद्धा जाहिरात आत्तापासून करायला हरकत नव्हती. खटाखट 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 प्रत्येकाच्या खात्यामध्ये 1-1 करोड रुपये टाकणार आहे, कारण रेहान वाड्रा हा देशाचा पंतप्रधान होणार आहे. आणि मग तो अमेरिका, ब्रिटन, सौदी अरेबिया त्या सगळ्यांचे पैसे उचलून आणणार आणि भारतीयांच्या खात्यात टाकणार आहे. खटाखट खटाखट खटाखट.
करायला काय हरकत होती? साधी सरळ गोष्ट आहे, जाहिरात तर करायची आहे. मतं दिली कोणी, घेतली कोणी, पक्ष जिंकला कुठे, हरला कुठे? ज्यांना आपण 2014मध्ये आणि 2019मध्ये अत्यंत लज्जास्पद मतं मिळाल्यामुळे पराभूत का झालो याचं सुद्धा भान नाही आहे किंवा त्याचं आत्मपरीक्षण करावं अशी इच्छासुद्धा झालेली नाही. ते 2024च्या जूनमध्ये कोणाला काय काय वाटायचं आहे याची आत्तापासून जाहिरात करतात. याला हसायचं की रडायचं मित्रांनो, सांगा मला. 4 जूनला निकाल लागणार, बहुमतासाठी आवश्यक आहेत इतक्या जागासुद्धा काँग्रेस पक्ष लढवत नाही आहे. म्हणजे काँग्रेस पक्षाला स्वबळावर 200 देखील लोकसभेच्या जागा जिंकणं अशक्य आहे आणि सरकार बनवायचं तर कमीत कमी 272 जागा पाहिजेत. त्या सगळ्यांचं गणित जमवायचं तर पहिली गोष्ट म्हणजे भाजपला बहुमत मिळताच कामा नये, NDAला बहुमत मिळताच कामा नये. NDAचं 272 हुकलं, भाजपचं 272 हुकलं तर तुमची लॉटरी लागू शकते. आणि ती लॉटरी लागण्यासाठी सुद्धा किती लोकांच्या नागदुऱ्या काढाव्या लागतील, कोणाकोणासमोर काँग्रेसला गुडघे टेकावे लागतील, हे सगळं करण्यामध्ये कदाचित 2 महिने 1 महिना खर्च होईल. 1 महिना खर्च झाला तरी जून 2024 संपलेला असेल, 4 जुलै 2024 उजाडलेला असेल. 4 जूनला मतमोजणी संपल्यानंतर 5 जूनपर्यंत आकडे स्पष्ट झाले आणि समजा भाजपचं बहुमत हुकलं, मोदींचा चान्स गेला, तर राहुल गांधींना चान्स मिळण्यासाठी जी जमवाजमव करायला लागेल, लहान मोठ्या अपक्ष पक्ष सगळ्यांची बेरीज करून ती 272पर्यंत आणायला कमीत कमी 1 महिन्याचा कालावधी लागेल, म्हणजे जून महिना संपलेला असेल. मग मला सांगा मित्रांनो की 2 जून 2024 1 लाख रुपये काँग्रेस खात्यात टाकायला लागली, ही जाहिरातीची आयडिया कुठच्या डोक्यातून येऊ शकते? हा निव्वळ कल्पना विलास नाही का? हा निव्वळ पोरकटपणा नाही का? काँग्रेस 1 लाख रुपये देने लगी म्हणून ती मुलगी एक्साईट होऊन नाचायला लागते आणि ती पावसात भिजलेली सायकल धरलेली महिला हो म्हणते.
अरे स्वप्नसुद्धा यापेक्षा अधिक वास्तववादी असतात, स्वप्नसुद्धा वास्तववादी असतात. पण कोणी कोणाला सांगायचं मित्रांनो, कोणी कोणाला सांगायचं, कोणी कोणाला समजवायचं? सरकार बनवण्यासाठी 272 कमीत कमी जागा पाहिजेत आणि आपल्याला गेल्या लागोपाठच्या 2 निवडणुकात फार फार तर 44 पासून 52 पर्यंतचा पल्ला गाठता आला आणि त्याच गतीने जायचं तर 44 ते 52, 52 ते 62 किंवा 68 झालं तर 100 गाठण्यासाठी सुद्धा अजून 2 किंवा 3 लोकसभा निवडणुका यायला लागतील आणि 272चा पल्ला गाठण्यासाठी कमीत कमी 5-6 लोकसभा निवडणुका पार पाडाव्या लागतील. म्हणजे 2054 येतं. 2054. काँग्रेसला आजच्या गतीने जाऊन बहुमत मिळवायचं असेल लोकसभेत तर कमीत कमी 2049 किंवा 2054 पर्यंतची वाट बघावी लागेल. तोपर्यंत कदाचित राहुल गांधींनी 80-85 वय ओलांडलेलं असेल. रेहान वाड्रा, प्रियंका वाड्रांचे चिरंजीव हे सुद्धा कदाचित 50 गाठतील. आणि जाहिरात काय बघतो, काँग्रेसने 1 लाख रुपये देना सुरू कर दिया. ती बाई हा हा म्हणते, वा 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 वा, हात बदलेगा हालात, किसका हात किसके हालात. ज्यांनी या देशावर 50 वर्ष राज्य केलं, ज्यांच्या आजीने 14 बँकांचं राष्ट्रीयकरण करून अर्धशतक ओलांडलं, तरीही त्या बँकांमध्ये गरिबाला साधं बँक खातं काढता येत नव्हतं. ते खातं काढण्यासाठी काँग्रेसला सत्तेतून हाकलावं लागलं. काँग्रेसला सत्ता भ्रष्ट करून सत्तेत आलेल्या नरेंद्र मोदींनी ज्या बँकेत खाती काढली त्या खात्यात पैसे टाकणार आहेत राहुल गांधी. अरे ज्यांनी साधी गरिबांची बँकांमध्ये खाती काढण्या इतकं संवेदनशीलता दाखवली नाही, ते 1 लाख रुपये खटाखट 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 बँकेत टाकणार, याच्यावर शेंबडं पोर तरी विश्वास ठेवेल का? खोटं बोलताना हळूहळू त्या खोट्यावर आपलाच विश्वास बसायला लागतो. तशी आजकाल राहुल गांधी आणि भाजप विरोधक मोदींचा द्वेष करणाऱ्यांची अवस्था झालेली आहे. त्यामुळे ते दिवा स्वप्नामध्ये इतके रममाण होतात की बॅक टू फ्युचर, आपण भविष्यात जगतोय आणि भविष्यातून अचानक निवडणुका आल्या की ते वर्तमानात येतात, परत एकदा पराभूत होतात आणि परत भविष्याच्या स्वप्नामध्ये रंगून जातात. ही जी जाहिरात आहे ही बॅक टू फ्युचर आहे. भविष्यात आपल्या हाती सत्ता आली तर आपण काय काय लोकांना भूलभुलैया निर्माण करू शकतो ते काँग्रेस आणि राहुल गांधी ठरवतात, त्याच्यावरून जाहिरात बनते, त्यालाच हॉलिवूडचा सिनेमा म्हणतात बॅक टू फ्युचर. आता निकाल लागले की राहुल गांधी जे बॅक टू फ्युचर जातील, 2014च्या निवडणुका संपल्यानंतर राहुल गांधी जे सुप्तावस्थेत गेले, हॉलिवूडच्या बॅक टू फ्युचर कथानकात गेले, ते 2018मध्ये उगवले आणि चौकीदार चोर है म्हणून घोषणा केली. 2019चे निकाल लागल्यानंतर राहुल गांधी परत सुप्तावस्थेत बॅक टू फ्युचर गेले, ते 2024मध्ये उगवले. आता परत बॅक टू फ्युचर जातील आणि 2028मध्ये राहुल गांधी बॅक टू वर्तमान येतील, बॅक टू फ्युचरमधून. असो, काय काय पोरकटपणा चालू शकतात त्याचा अतिरेक आणि पराकाष्ठा आपल्याला बघावी लागते. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.